एआयचा परिचय. तुम्ही कधी विचार केलाय का की तुमचा फोन तुमचा आवाज कसा ओळखतो किंवा तुम्ही पुढे काय टाईप करणार आहात याचा अंदाज गुगल कसा लावतो? हे सर्व आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा थोडक्यात एआय नावाच्या तंत्रज्ञानामुळे आहे. चला तर मग त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. समजा आपण अनेक दिवसांपासून रनिंग शूज अमेझॉनवर बघत आहात. आपण तिसऱ्या किंवा चौथ्यांदा लॉग इन करताच आपल्याला काही गोष्टी लक्षात येतील की आपल्याला शिफारस केलेल्या प्रॉडक्टची लिस्ट दिसेल. या शिफारसी अशाच आलेल्या नसतात. त्या एआय प्रणालीद्वारे निवडले जातात, जे आपण अगोदर केलेल्या सर्चतून आणि सारखेच प्रॉडक्ट विकत घेतलेल्या इतर ग्राहकांच्या सर्चमधून जाणून घेतात. आपण रनिंग शूज सर्च करताच एआय पुन्हा जोमाने कामास लागते. आपण काय शोधत आहात हे समजून घेण्यासाठी हे नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग नावाचे तंत्र वापरते, जरी आपण धावण्यासाठी चांगले शूज असे टाईप केले तरीही. ते त्याच्या शिफारसी सुधारण्यासाठी आपल्या सर्च देखील वापरते. जर आपण भरपूर रनिंग शूज बघितले तर ते इतर रनिंग गिअर किंवा आपल्याला व्यायामासाठी आवश्यक असलेल्या उत्पादनांची शिफारस करू शकते. आता समजा आपण आपल्या आवडीच्या शूजवर क्लिक केले. होय, एआय सुद्धा मदत करत आहे. चित्रातील शूज ओळखण्यासाठी आणि त्यांना योग्य उत्पादनाशी जुळवण्यासाठी ते इमेज रेकग्निशन वापरू शकते. आणि जेव्हा आपण खाली स्क्रोल करता तेव्हा आपल्याला ही वस्तू खरेदी केलेल्या ग्राहकांची यादी दिसेल. ते विकतही घेतले नंतर ते हे एआय लाखो ग्राहकांच्या खरेदी पद्धतींमधून शिकत आहे. शेवटी आपण शूज खरेदी केल्यानंतर एआयचे काम संपत नाही. आपल्या खरेदीच्या प्राधान्यांबद्दलची समज अपडेट करण्यासाठी ते आपल्या खरेदीचा वापर करते. अशा प्रकारे आपण पुढच्या वेळी खरेदी करता तेव्हा ते आपल्याला अधिक अचूक शिफारसी देऊ शकते. या सर्व टप्प्यांवर आपल्या खरेदीचा अनुभव अधिक सोयीस्कर आणि वैयक्तिकृत करण्यासाठी एआय पडद्याआड काम करत असते. हे एखाद्या पर्सनल शॉपिंग असिस्टंटसारखे आहे, जे आपल्या सर्चतून शिकून आपल्याला काय हवंय हे शोधण्यात मदत करते. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा कम्प्युटर सायन्सचा एक भाग आहे. हे सर्व आम्हा माणसांप्रमाणे विचार करू शकतील आणि शिकू शकतील असे मशीन्स किंवा सॉफ्टवेअर तयार करणे याबद्दल आहे. दुसऱ्या शब्दात, एआय कम्प्युटरला स्मार्ट कार्य करण्यास अनुमती देते. हे एखाद्या सायन्स फिक्शन पुस्तकातील कथेसारखे वाटेल, परंतु एआय वास्तविक आहे आणि आज आपल्या सभोवतालच्या बऱ्याच गोष्टींमध्ये याचा वापर केला जात आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा इतिहास विसाव्या शतकाच्या मध्याच्या सुमारास सुरू झाला, जेव्हा काही शास्त्रज्ञांनी ठरवले की त्यांना कम्प्युटर बुद्धिमान बनवायचे आहेत.
त्यांचा असा विश्वास होता की जर माणूस विचार करू शकतो आणि शिकू शकतो तर मशीन का नाही? अशा प्रकारे एआयचा प्रवास सुरू झाला. आज एआयचा वापर अनेक प्रकारे केला जातो. उदाहरणार्थ, जेव्हा तुम्ही तुमच्या आयफोनवर सिरीला प्रश्न विचारता, तेव्हा हे एआय आहे जे सिरीला तुमच्या प्रश्नाचे आकलन आणि उत्तर देण्याची अनुमती देते. जेव्हा तुम्ही यूट्यूब किंवा नेटफ्लिक्सवर रेकमेंडेशन्स पाहता, तेव्हा बॅकग्राऊंडमध्ये एआय देखील कार्य करीत असते. सेल्फ ड्रायव्हिंग कारपासून ते अलेक्सासारख्या व्हॉइस असिस्टंटपर्यंत एआय आपल्या जगण्याच्या आणि काम करण्याच्या पद्धतीत बदल करत आहे. एआय डेटामधून शिकून काम करते. समजा चित्रातील डॉग्स ओळखू शकणारे मशीन तुम्हाला बनवायचे आहे. तुम्ही आधी डॉग्सची अनेक छायाचित्र देऊन सांगाल, हे डॉग आहेत. त्यानंतर मशीन या चित्रांचा अभ्यास करेल आणि डॉग कसे दिसतात हे जाणून घेईल. शिकण्याच्या या टप्प्यानंतर तुम्ही त्याला नवीन चित्र दाखवलं तर त्यात डॉग्स आहेत की नाही हे त्याला सांगता येईल. पण हे केवळ डॉग्स ओळखणे किंवा प्रश्नांची उत्तरं देणे इतकंच नाही. एआय बरंच काही करू शकतो. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो, भाषा समजून घेऊ शकतो आणि निर्णय देखील घेऊ शकतो. एआय हे एक पॉवरफुल टूल आहे ज्यात चांगले कार्य करण्याची भरपूर क्षमता आहे. हे एक रोमांचक क्षेत्र आहे ज्यात अनेक आव्हाने आणि संधी आहेत. आणि एआय खरोखर काय करू शकते याचा शोध घेण्यास आपण नुकतीच सुरुवात केली आहे.